नमस्कार, shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघूया. इथे भूमीने आता फ्रेंडशिपसाठी काही अटी आणि नियम लागू केलेले असतात. तेव्हा भूमी म्हणते, आकाश तुला हे सगळे नियम मान्य आहेत का? तेव्हा आकाश म्हणतो हं. तेव्हा भूमी म्हणते, हं काय, सांग ना, नियम सगळे मान्य आहेत का? तेव्हा इथे आकाश उभा राहतो आणि तिथे आता टीक करणार असतो. तेव्हा इथे मानसी आणि अथर्वला आता आश्चर्य वाटत असतं की आकाश नक्की आता करणार काय आहे, त्याला हे नियम मान्य आहेत की नाही. तेव्हा इथे आकाश आता मार्कर घेऊन त्याच्यावरती टिक करतो आणि तिला म्हणत असतो की भूमी, मला तुझ्या सगळ्या अटी आणि नियम हे मान्य आहेत. तेव्हा भूमी म्हणते, सगळे नियम मान्य आहेत? तेव्हा आकाश म्हणतो, हो सगळे नियम मान्य आहेत, तुझ्या फ्रेंडशिपसाठी मी तुझे सगळे नियम मान्य करायला तयार आहे. तेव्हा तो म्हणतो, बरं आता फ्रेंड्स ना, आता तू माझ्याबरोबर फ्रेंडशिप करशील ना? तेव्हा भूमी म्हणते, हो फ्रेंड्स. आणि दोघंही एकमेकांना आता शेक हँड करतात. तेव्हा इथे आजीला खूपच जास्त आनंद होतो. त्यानंतर भूमी म्हणते, बरं ठीक आहे आकाश, आता मी निघते, मला घरी जायचं आहे. तेव्हा आकाश म्हणतो, भूमी चल मी तुला ड्रॉप करायला येतो. तेव्हा भूमी म्हणते, नाही नको आकाश, मी जाईन. तेव्हा आकाश म्हणतो, असं काय करतेस तू, आता तर आपल्यामध्ये फ्रेंडशिपसुद्धा झाली आहे आणि माझी मैत्रीण अशी एकटी जाईल रस्त्याने, आता तुला रिक्षासुद्धा भेटणार नाही, लोकं काय बोलतील तू एकटी चालत गेलीस तर, चल ना मी येतो तुला सोडायला. तरीसुद्धा भूमी म्हणत असते, नाही नको आकाश, अरे जाईन मी, कशाला उगीच तुला त्रास. तेव्हा इथे आकाश आपला चेहरा आता छोटा करतो, चेहरा त्याचा पडलेला असतो. तेव्हा भूमी म्हणते, बरं ठीक आहे, चल आपण जाऊया. तेव्हा आकाशला खूप छान वाटतं. त्यानंतर ते दोघं आता बाहेर येणार तेव्हा अथर्व आणि मानसी लगेचच तिथून पळून जातात. आजीला काही पळता येत नाही. तेव्हा आजी तिथेच उभे राहिलेले असतात आपल्या डोळ्यावरती तोंडावरती हात घेऊन. भूमी म्हणते, आजी काय झालंय, तुम्ही इथे का अशा उभ्या राहिलात? तेव्हा आजी म्हणत असतात की मी तुझं आणि आकाशचं बोलणं ऐकत होते. तेव्हा भूमी म्हणते, हो का, म्हणून काय झालं मग, तुम्ही चेहरा का लपवले स्वतःचा? तेव्हा इथे आजी म्हणत असतात, तुमचं बोलणं ऐकत होते, कदाचित तुम्हाला आवडणार नाही ना, म्हणून मी इथे लपून बसले. तेव्हा आकाश म्हणतो, आजी अगं पण स्वतःच्या चेहऱ्यावरती हात घेऊन कोण लपतं, आम्ही तर तुला बघतोय ना. तेव्हा आता आकाश आजीचे हात बाजूला करतो. तेव्हा भूमीला खूपच जास्त हसायला आलेलं असतं. आजी म्हणते, तुम्ही दोघंजणं बोलत होतात, मी तुमचं बोलणं ऐकत होते, कदाचित तुम्हाला आवडणार नाही म्हणून मी इथेच थांबून राहिले. तेव्हा आजी म्हणत असतात की भूमी खूप चांगली आहे ना, ती घर सोडून जायला नको, तुमच्यामधले गैरसमज दूर व्हायला हवेत असंच मला वाटत होतं. तेव्हा भूमी म्हणते की आजी आमच्यामधले गैरसमज दूर झालेले आहेत, तुम्ही काळजी करू नका, आमच्यामध्ये मैत्री झाली आहे, पण मी काही अटी आणि नियम लागू केलेत आकाशला. तेव्हा आजी म्हणतात, आणि आकाशने ते सगळे नियम पाळलेत हो की नाही आकाश? तेव्हा आकाश म्हणतो, आजी बरं ठीक आहे, आता मी जातो, भूमीला सोडून आलो घरी. तेव्हा इथे मानसी आणि अथर्व आजीला हसत असतात. तेव्हा अथर्व येतो आणि म्हणतो, आजी काय आहे, आम्ही आता पळ म्हणाल्यानंतर तू सुद्धा आमच्या मागे पळायला हवं होतंस ना.
तेव्हा आजी म्हणतात, तू तर गप्पच बस, मला एकटीला सोडून गेला होतात ना तुम्ही दोघंजणं. तेव्हा अथर्व म्हणतो, आजी पळ म्हणालं की लगेच पळायचं ना आमच्या मागे मागे, इकडे तिकडे बघायची काय गरज होती आणि इथेच उभी राहिली होतीस, कुठे जरा आडबाजूला तरी उभं राहायचं ना. तेव्हा आजी म्हणतात, जाऊ दे ते सगळं, पण आता महत्त्वाचं काय होतं, आकाश आणि भूमीमध्ये फ्रेंडशिप होणं सगळ्यात जास्त गरजेचं होतं आणि ते आता घडले, हो की नाही आजी? त्या दोघांमध्ये आता जी काही मैत्री झाली ना ती ताईमुळे झाली. तेव्हा अथर्व म्हणतं, असं काय अजिबात नाही आहे, आमचा प्रेमवीर आहे ना त्यांनी कमीपणा घेतला ना म्हणूनच ही फ्रेंडशिप झाली. तेव्हा मानसी म्हणते, अजिबात नाही आहे, ताई समजूतदार आहे ना म्हणून त्यांची फ्रेंडशिप झाली. तेव्हा मानसी म्हणते, तुला काही नाही कळत. तेव्हा त्यांचं बोलणं चालू असतं. पौर्णिमेने त्यांचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं आणि ते आता रागिणीला सांगते की भूमी आणि आकाशमध्ये आता मैत्री झालेली आहे. तेव्हा इथे रागिणी म्हणत असते की भूमी आकाश, भूमी आकाश काय करू तुमचं. पौर्णिमा म्हणते, आई तुम्ही त्यांच्या नावाचा कशाला जप करताय, बघितलं ना त्यांच्या नावाचं जप करता तुमच्या डोक्याला आता आईस पॅक लावायची वेळ आलेली आहे, जरा तुम्ही शांतता द्या ना तुमच्या डोक्याला. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते, नाहीतर डोकं दुखेल तुमचं. रागिणी म्हणते, काय गं डोक्याला शांतता देऊ, तुला काय कळतं यातलं, स्वतःच्या डोक्याला तर काही त्रास घ्यायला नकोच ना. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते, बघितलं आता अभि, आता मी आईंच्यासाठीच बोलतेय ना, त्यांचं डोकं किती दुखतंय, मग कशाला त्या भूमीचं आणि आकाशचं सतत नाव घ्यायचं, त्यांचा विचार करत राहायचं, तुमच्या भल्यासाठीच बोलते. तेव्हा रागिणी म्हणते, बाई तू माझ्या भल्याचा विचार करू नकोस, अभि सांग तुझ्या ह्या खेळण्याला, त्याला जरा गप्प बसायला सांग. तेव्हा इथे अभि आता पौर्णिमेला गप्प बसायला सांगतो. रागिणी म्हणत असते, ह्या भूमीचं आणि आकाशचं काय करू मी, त्या आकाशला भूमीपासून दूर ठेवण्यासाठी जर त्याला ऑफिसला घेऊन गेले तर ऑफिसमध्ये माझ्या डोक्यावरती मिऱ्या वाटेल आणि जर त्याला घरामध्ये ठेवलं ना तर भूमी आणि आकाश दोघंजण एकत्र येतील, त्यांची मैत्री प्रेमात बदलायला वेळ लागणार नाही. तेव्हा अभि म्हणतो, आई जे काही करायचं आहे ना ते डोक्यावरती बर्फ ठेवूनच करायचं आहे. तेव्हा इथे रागिणी म्हणते, ते तर मी करेनच रे, पण ही भूमी आणि आकाश दोघंजण एकत्र येतील ना या भीतीनेच माझं डोकं आता ठणकायला लागले, माझं डोकं खूप जास्त दुखतंय. तेव्हा तिथे आजी येतात आणि म्हणतात, रागिणी अगं काय बोलतेस तू? तेव्हा इथे आता रागिणीला काय बोलावं काही कळत नाही. तेव्हा इथे आजी म्हणत असतात, रागिणी आता काही विचार करू नकोस, अगं आपण आपल्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल झालो आहे, भूमी आणि आकाशमध्ये मैत्री झाली, ते दोघंजणं फ्रेंड म्हणून एकत्र आलेत, तुला माहिती आहे का? तेव्हा रागिणीला खूपच जास्त आनंद होतो. ती म्हणते, हो का, अरे बापरे, दोघंजण एकत्र आले का, मैत्री झाली का दोघांची, अरे वा वा, असं नाटक करत असते. तेव्हा आजी म्हणतात की आता पुढचा टप्पा. तेव्हा रागिणी म्हणते, पुढचा टप्पा म्हणजे? तेव्हा आजी म्हणतात, अगं आता आपल्या इथे भूमी काम करते, काम करून झाल्यानंतर ती रात्री घरी जाते, पण आता आकाश आहे ना तो भूमीला रात्रीसुद्धा इथे कसं तिला थांबता येईल यासाठी प्लॅनिंग करतोय. म्हणजे चोवीस तास भूमी आपल्या घरामध्ये असेल ना तर ते दोघंजणं लवकरात लवकर एकत्र येतील, हो की नाही? त्यांचं हे फ्रेंडशिप जे काही झालंय ना ते आता प्रेमात बदलायला नको आहे का? त्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे आहेत. तेव्हा पौर्णिमा म्हणते, अरे वा, म्हणजे इथपर्यंत प्लॅनिंग गेलं आहे का?
तेव्हा आजी म्हणतात, मग कुठून तरी सुरुवात ही करायलाच हवी आहे ना, आकाश काही हार मानणाऱ्यातला नाही आहे. तेव्हा इथे रागिणीला खूपच जास्त राग येत असतो. तर आता भूमी महाजनांच्या इथे जॉबसाठी आलेली असते. ते रिक्षातून उतरते आणि महाजनांच्या बंगल्याकडे खूपच जास्त प्रेमाने बघत असते, कारण आधी तिला आकाशचा राग येत असतो म्हणून ती तिथे यायला काचमाकुचम करत असते. पण आता तिची फ्रेंडशिप झालेली असते, आकाश खूप चांगला माणूस आहे याची तिला खात्री पटलेली असते. त्यानंतर भूमी आता महाजनांच्या इथे येते. त्यानंतर इथे दिव्याईचा आशीर्वाद घेते. तेव्हा आजी बघतात तर भूमी आलेली असते. भूमीचा आशीर्वाद घेऊन झाल्यानंतर आजी आपल्या नाटकाला सुरुवात करतात. लगेचच आकाशला जोरजोरात हाका मारतात आणि म्हणतात, आकाश खाली ये बरं आधी तू. तेव्हा आजी म्हणतात की हा आकाश आहे ना कधीच सुधारणाऱ्यातला नाही आहे. तेव्हा भूमी म्हणते, हो आजी ते तर आहेच, पण काय झालं, तुम्ही काय एवढं चिडचिड करताय? तेव्हा इथे आजी म्हणतात, अगं आकाश त्याला भूक लागली म्हणून किचनमध्ये आला तर एवढा पसारा करून ठेवला आहे त्याने, आणि रूममध्ये काम करत बसला होता तर रूमसुद्धा सगळा पसारा भरून ठेवला आहे. आता काय करायचं आपण, त्याला शिस्त लागायला नको आहे का? तेव्हा इथे भूमी म्हणत असते, तुम्हाला आत्ताच कळलं का तो बेशिस्तच आहे. तेव्हा आजी म्हणत असतात, आता तू एक काम करायचं भूमी, त्याला शिस्त लावायचं कामसुद्धा तुझंच आहे, आणि तो जर तुला काय म्हणाला ना तर म्हण की तुझ्या कामाचा भाग आहे म्हणून, कळलं तुला? तेव्हा इथे भूमी म्हणते, ठीक आहे, मी त्याला शिस्तसुद्धा लावते. तर इथे रागिणी आता फोनवरती सांगत असते की आता एक मीटिंग आहे, कॉन्फरन्स मीटिंगसाठी जे जे काही आकाश सरांना आवडतं तसं सगळं प्लॅनिंग करून ठेवा, त्यांना स्वच्छता आवडते, क्लिनिंग आवडतं, त्याच्याकडे लक्ष द्या. त्यानंतर इथे आता पौर्णिमा येते आणि म्हणते की आई काय चाललंय, काय करताय तुम्ही, तुम्हाला माहिती आहे का आता काय घडतंय ते? भूमी आली आहे खाली आणि आता पुढचं प्लॅनिंग सुरू झाले. तेव्हा इथे रागिणी म्हणत असते, जाऊ दे गं, आता मला त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही आहे, एक कॉन्फरन्स मीटिंग आहे, फॉरेनर्स येणार आहेत, फॉरेन आपले डेलिगेट्स आहेत ते येणार आहेत आकाशला भेटायला, पण जर आकाश त्यांना भेटलाच नाही तर, तो मीटिंगलाच नाही आला तर त्यांच्यासमोर आकाशची इमेज डाऊन होईल. आणि आता महाजन गारमेंटची सर्वे सर्वा रागिणी पटवर्धन आहे याच्यावरती त्यांचा विश्वास बसेल. तेव्हा पौर्णिमा म्हणते, आई तिथे अभिसुद्धा असतील ना? तेव्हा रागिणी म्हणते, ए बाई तुला सांगितले तेवढंच कर ना, नको तिथे डोकं खुपसू नको, आणि तसंही अभि आहे तो एक साधा एम्प्लॉई आहे आणि मीटिंगसाठी एम्प्लॉईंना बोलवलं जात नाही, कळलं तुला? तेव्हा सांगितलंय तेवढंच कर, अशी परिस्थिती निर्माण कर ना की आकाश ऑफिसला नाही आला पाहिजे, तो भूमीच्या आजूबाजूलाच थांबला पाहिजे, कळलं तुला? तेव्हा इकडे आता भूमी आकाशच्या रूममध्ये आलेली असते. तेवढ्यातच ती साफसफाई करायला जाणार, तिथे आकाश येतो आणि दोघांची एकमेकांना टक्कर लागते आणि ती बाजूला जात असते. तेव्हा टॉवेलचा इथे जो दोरा असतो तो भूमीच्या बांगडीमध्ये अडकलेला असतो. तेव्हा इथे भूमी पुढे जात असते. आकाश म्हणतो, अगं काय करतेस तू, माझं टॉवेल सोडायचं आहे का तुला, थांब जरा हे काढ आधी. तेव्हा भूमी म्हणते, सॉरी सॉरी आकाश. तेव्हा आकाश म्हणतो, हां आता ठीक आहे, काय करतेस तू इथे? तेव्हा भूमी म्हणते की आकाश हे सगळं काय आहे, म्हणजे तुला माहिती आहे ना मी तुझ्या रूममधला पसारा इथे उचलायला आले होते. तेव्हा आकाश म्हणतो, हां हां उचल उचल, रूममधला सुद्धा पसारा उचल आणि माझ्या हृदयामध्ये जो काही पसारा केलास ना तू तो सुद्धा आता उचल.
तेव्हा इथे भूमी म्हणते की रूल नंबर टू, मी सांगितलं ना फ्लर्टिंग अजिबात करायचं नाही म्हणून, ते लक्षात ठेवायचं. आणि आता तुला मी दहा मिनटं देणार आहे, दहा मिनटामध्ये ही रूम क्लीन करायची आणि खाली ब्रेकफास्टला यायचं, आणि तू जर असं नाही केलंस ना तर गाठ माझ्याशी आहे. तेव्हा इथे भूमी आता खाली गेल्यानंतर आकाश म्हणत असतो, हो भूमी हो, गाठ तर तुझ्याशीच आहे आणि ती सुद्धा साधी सुधी गाठ नाही आहे तर साता जन्माची गाठ आहे. तरी ते भूमी आता त्यातली सगळी कामं अगदी प्रामाणिकपणे करत असते. तरी ते आकाश आता पोलीस स्टेशनला गेलेला असतो आणि ज्या मुलाने भूमीला रंग लावलेला असतो त्याला म्हणत असतो की तुझ्यावरची आस्था अशी केस करतो ना तर तू सात वर्षांसाठी जेलमध्ये जाशील आणि मी माझी ताकद वापरून ना सात वर्ष तुला अजून जेलमध्ये ठेवेन. तेव्हा तो माणूस म्हणतो की मी तुम्हाला सांगतो आम्हाला कुणी हे काम करायला सांगितलेलं, आणि तो आता अभिजित पटवर्धन असं नाव घेतो. तेव्हा गौरवने आता अभिजितचं नाव सांगितलेलं असतं, त्यामुळे आकाश घरी येऊन अभिजितला पट्ट्याने मारत असतो. रागिनी येथे पट्टा पकडते आणि म्हणते काय झालं, का मारतोयस त्याला? तेव्हा आकाश म्हणतो की आता तुला माहिती आहे ना भूमीला ज्या माणसाने रंग लावला होता त्या मुलांना अभिजितने पैसे देऊन बोलावलं होतं.